नमस्कार, मी अविनाश. मी शाश्वत कोकण परिषद आणि बारसू रिफायनरीचं जे जन आंदोलन चालू आहे त्याचा दोघांचाही माध्यम समन्वयक आहे. शाश्वत कोकण परिषदेची सुरुवातच मुळात आम्ही सुजय आणि सत्यजित चव्हाण, शशी सोनावणे यांच्या संकल्पनेतून झाली आणि आम्ही एकत्रितरित्या ते काम करतो आहे. तर आत्तापर्यंतच्या सगळ्या बऱ्याच गोष्टी ऐकल्या आपण, पण आज एकंदरीत जर विचार केला तर ज्या काही गोष्टींचं आक्रमण आपल्यावरती होतं आहे ते आक्रमण होण्यासाठी ह्या संसदीय जी प्रणाली आहे, आपली राजकारणाची प्रणाली आहे, त्या ह्याच्यातून आपल्यावरती आक्रमण येत आहेत, सगळे प्रकल्प वगैरे लागले जात आहेत. तर माझं हेच म्हणणं आहे की आता आपल्याला बदलावं लागणार आहे. आपण जनआंदोलनं उभी करतो, केवळ आपल्यावरती उलटे परिणाम यायला लागतात की हे विकासविरोधी वगैरे आहेत. तर मुळात असं आता आपल्याला बदलून आपल्याला चेंज करावं लागणार आहे. आपल्याला आता जसं हा एक आहे ना NAPM सारखा एक मुद्दा आहे की आपण सगळे समन्वय आहे, तसाच शाश्वत कोकणचा सुद्धा हा एक मुक्त मंच आहे की तिथे सगळे जन आंदोलनं जे कोकणातली चालू आहे ती सर्वांनी एकत्रित यावं आणि एकत्रित आपल्याला लढा उभा करायचा आहे. मध्ये शाश्वत कोकणने एक ना ह्या निवडणुकीच्या म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या अगोदर एक जाहीरनामासुद्धा प्रसिद्ध केला. जाहीरनाम्यातून ज्या गोष्टी कोकणाला पाहिजे, शाश्वत कोकणासाठी ज्या आवश्यक आहेत त्याची सर्व एक मांडणी केली होती. त्याच्यानंतर एक असा एक नकाशा तयार केला की आज कोकण काय आहे, आज कोकणाची अवस्था काय आहे, किती प्रकल्प येत आहेत आणि किती प्रकल्प प्रस्तावित आहेत, किती प्रकल्प आलेले आहेत. जर असा जर मॅप जर बघितला तर साधारणपणे दिसून येतं की एक तृतीयांश कोकण आज जगण्याच्या म्हणजे आज राहण्याच्या लायक राहणार नाही अशी अवस्था आज तयार केलेली आहे. मग एवढं सगळं असताना म्हणजे मेधाताईंनी पण मगाशी सांगितलं की आपले ग्रामसभे मधून आपल्याला इथे ना सगळ्या गोष्टीमध्ये उभं राहायचं आहे. आज हीच गोष्ट आहे की केवळ आपण ह्या गोष्टी चर्चा वगैरे ह्या न करता आपल्याला आज संसदीय जे राजकारण आहे ह्या संसदीय राजकारणामध्ये आपल्याला ठसा आपला उमटावा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला छोटे छोटे मॉडेल अगोदर दाखवावे लागतील. म्हणजे जसं ग्रामसभेतून आपण सुरुवात करतो, हे नुसतं आपण केवळ ग्रामसभेपुरतं आपण सीमित राहतो, आपल्या जनआंदोलनाचा सहभाग आपण त्या ग्रामसभेमार्फत दाखवतो, त्याच्या विरोधाचे ठराव करतो, कुठला प्रकल्प असणार आहे किंवा इतर गोष्टींच्या, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काय हवं आहे हे सुद्धा आपल्याला आता ग्रामसभा आणि संसदीय राजकारणाच्या माध्यमातून दाखवावं लागणार आहे. सरळ सरळ थेट आपल्याला आपण राजकीय प्रतिनिधित्वाच्या शर्यतीमध्ये आपण सुद्धा आता उभं राहण्याची आज गरज पडलेली आहे. नाहीतर केवळ आपण अशा केवळ चर्चा करत राहू, आपण सांगत जाऊ की असं येतंय, पण त्याच्यामागे जी धोरणं करणारी जी यंत्रणा असते ती यंत्रणा मात्र पार्लमेंटरी पॉलिटिक्समधूनच उभी राहिलेली असते. त्यामुळे जर आपण तिथं गेलो नाही तर मला वाटतं की ह्या गोष्टी काही होणार नाहीत. त्यामुळे जसं ग्रामसभेचं एक मॉडेल आहे तसं शहरांमध्ये सुद्धा आपल्याला इतर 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 वेने, म्हणजे जसं आपण नगरसभा तर तशी काही अस्तित्वात नाही आहे आज, पण तसं काय असेल आणि नुसतंच ग्रामसभा नाही तर ज्या आमदारकीच्या ना ज्या इलेक्शन्स आहेत, ज्या निवडणुका आहेत त्यासुद्धा आपल्याला लढवण्यासाठी आपल्याला कार्यक्रम, कृती कार्यक्रम आखावे लागतील, तरच ह्या गोष्टी होणार आहेत. नाहीतर मग आपण केवळ आणि केवळ ह्या ज्या गोष्टींची जी मांडणी आहेत, जे ॲडव्होकेसी आहेत, ज्या पॉलिसी आहेत त्या लेवलवरतीच आपण फक्त दबावगट म्हणून राहू. आज अशी अवस्था आहे की आताच व्हिडिओ बघितला आपण सोनम वांगचूक यांचा, काय आहे तर त्यांच्यासाठी जे कोणी राजकारणी आहेत त्यांच्यासाठी आजची अवस्था काय आहे, सोनम वांगचूक यांच्याकडे किती लोक मतदार आहेत, त्याने आपल्या सत्तेला काही सुरुंग पोच लागतो का, ही त्यांना फक्त ना भीती असते. जिथे जिथे त्यांना त्यांच्या सत्तेला सुरुंग लावण्यासाठी एवढे लोकांची लोकसंख्या असते, एवढे मतदार त्यांना ना तयार झालेले असले तरच ते भीतीमध्ये असतात, नाहीतर त्यांना कोणाची कसलीही भीती वाटत नाही. त्यामुळे आज आपण जन आंदोलनच केवळ न राहता आपण तो जन आंदोलनाचा संपूर्ण रेटा आपल्याला ह्या संसदीय पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये आपल्याला आणावं लागणार आहे असं इथे दिसतं. कारण की बारसूमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही विचार केला होता तर बारसूमध्ये सुद्धा जवळजवळ 5 ज्या ग्रामपंचायती आहेत त्या रिफायनरी विरोधी पॅनलने जिंकल्या होत्या. पण नंतरच्या पुढच्या जर टप्पे जर बघितले त्या टप्प्यामध्ये इतर जो केवळ पंचक्रोशी नाही तर इतर बाजूच्या गावाचा जो रेटा असतो तो रेटासुद्धा आपल्याला सामावून घेण्याची गरज असते. त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांनासुद्धा त्या गोष्टीचे परिणाम केवळ हा जो काही पंचक्रोशी नाही तर तुम्हालासुद्धा भोगावे लागणार आहेत ह्याची अंडरस्टँडिंग करून त्यांना त्यांना सांगावं लागतं. पण ते शक्य झाल्यामुळे इतर ज्या निवडणुका आहेत त्याच्यामुळे तसं काही आपल्याला प्रतिनिधित्वाची गोष्ट करता आली नाही. पण असे जर मॉडेल आज आपण तयार केले, म्हणजे NAPM जर आपण जर जेव्हा ना कृती कार्यक्रमाचा शेवटी आपण जर सांगणार असू, डिक्लेअर करणार असू, तर माझ्या मते आपण असं एक ना कुठलं तरी एक मॉडेल तयार करू शकतो. नर्मदा बचाव आंदोलन असेल किंवा अजून माहुलचं जे आंदोलन असेल किंवा अजून कुठे, तर असे मॉडेल, छोटे छोटे मॉडेल तिथे घेऊन आपले राजकीय प्रतिनिधी तिथे उभे करणं, आपल्या कुठल्याही उद्देशापासून न हटणारे लोकांना तिथे बसवणं आणि त्यांच्यामार्फत आपली धोरणं तयार करून घेणं हा आपला इथून पुढचा माझ्या मते मुख्य मुद्दा असेल. तर एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.